प्रवीण हरमकरच्या तक्रारीवर अतिक्रमण विभागातील अधिकारी योगेश कोल्हे यांना दिलेली पदोन्नती नियमबाह्य आहे. माहिती अधिकारात चौकशी केल्यावर असे आढळले की त्यांच्या पदोन्नतीची सामान्य प्रशासन विभागात कोणतीही नोंद नाही. मूळ कनिष्ठ लिपिक असलेल्या योगेश कोल्हे यांना अभियंता पदावर पदोन्नती देण्यात आली, जी पूर्णपणे नियमाविरुद्ध आहे. त्यांना यापूर्वी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने भ्रष्टाचाराच्या प्रकरणात पकडले होते. या पदोन्नतीमुळे अनेक पात्र अधिकाऱ्यांवर अन्याय झालाय. माजी आयुक्त पद्मावती यांच्यावरही अशाच प्रकारे खोट्या सह्यांच्या आधारे पदोन्नती मिळाल्याचा आरोप त्यांनी केलाय. नितीन मुंडाळे, जे मुंबईतून होलसेल माल आणून अमरावतीत विक्री करतात, त्यांना योगेश कोल्हे यांच्याकडून मानसिक आणि आर्थिक त्रास सहन करावा लागला. मुंडाळे यांनी या प्रकरणी योग्य ती कारवाई करण्याची आणि त्यांच्या व्यवसायाला सुरक्षा देण्याची विनंती निवेदनाद्वारे केली होती. ही गंभीर आणि भ्रष्टाचाराशी संबंधित बाब आहे, यावर तातडीने लक्ष देऊन सखोल चौकशी करावी आणि योग्य ती कारवाई करावी, अशी विनंती माजी नगरसेवक प्रवीण हरमकर यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
अमरावती महानगरपालिकेमध्ये आपले अभियंता म्हणून असे काम करणारे योगेशजी कोल्हे यांनी अमरावती महानगरपालिकामध्ये स्वतःची नियुक्ती स्वतःच हाताने करून घेतलेली आहे. मी स्वतः असा आरोप करतो का माझ्याकडे जे कागद पुरावे आहे त्या आधारावर त्याच्यावर मी आरोप करत आहे. मी महानगरपालिकेमध्ये आपल्या माहिती अधिकारामध्ये सगळे कागद जमा केले. त्यामध्ये मी योगेश कोल्हे यांची नियुक्ती कशी झाली यावर मी सगळी माहिती मागितली होती. पण सामान्य प्रशासनाकडे योगेश कोल्हे यांची कोणतीच नियुक्तीचं पत्र नसल्यामुळे याच्यावर आयुक्ताची सहीचं एक पत्र आहे, ज्याच्यावर पवार साहेब म्हणून आमचे माजी आयुक्त होते 2023ला, त्यांची याच्यावर सही आहे. पण माझं असं मत आहे का टोटली ही खोटी सही अजित पाटील यांची आहे. कोल्हे हे चपराशी असताना याच वेळी हे 1000 रुपयाच्या अँटी करप्शनमध्ये पकडल्या गेलेले व्यक्ती आहे. इतका खोटा माणूस, करप्टेड माणूस ह्या अभियंता होतो कसा, ज्याची नसती सामान्य प्रशासनामध्ये कुठे नसल्यावरही ह्या अभियंता इंजिनियर असला पाहिजे, पण ह्या इंजिनियर नाही तर साधा चपराशी आहे. ही सगळं प्रकरण जेव्हा पाहिलं काढलं त्यामध्ये याचे असं माझ्या असं लक्षात आलं का ह्या पूर्ण टोटली डुप्लिकेट माणूस यांनी खोट्या सह्या मारून आयुक्ताच्या केलेली स्वतःची नियुक्ती स्वतः आहे. कारण की हे ज्या वेळेस आयुक्ताच्या कॅबिनवर काम करतात त्यावेळेस हे चपराशी म्हणून काम करतात आणि चपराशीची जशी जशी आयुक्ताची बदली झाली त्या दिवशी खोट्या सह्या मारून स्वतःच्या नियुक्त्या स्वतः करून घेतात. अजून महानगरपालिकेमध्ये याच कोल्हेंनी अनेक लोकांना इतका त्रास देतो, भयानक त्रास देतो. असे काही लोक आहे माझ्याकडे ज्यांच्या कंप्लेंट आहे, त्यांचं सामान जमा करून घेणं, सामान जप्त करून घेणं, ते सामान देणं नाही, ते सामान पुरं विकून टाकणे.
अजून यांनी आता महानगरपालिकेमध्ये अपंग लोकांचे 3 खोके तोडले होते, ज्यामध्ये खोके ही मंजुरात खोके होते, ज्यामध्ये महानगरपालिकेने त्या खोकेधारकाला अपंगाला 20,000 रुपये स्वतः दिले होते. आणि जे महानगरपालिका स्वतः जागा देते, स्वतःच पैसे देते, स्वतःच अगर महानगरपालिका ते खोका तोडत असेल तर ते सामान्य जनतेचे 20,000 रुपये ते पैसे कोणी द्यावे. विभागीय आयुक्ताला पण याची कंप्लेंट केली आहे. विभागीय आयुक्तानं पण त्याला महानगरपालिकेला अजूनही अहवाल मागितला आहे. 2 वेळा महानगरपालिकेला विभागीय आयुक्तानं अहवालाचे पत्र दिलेले आहे. एक पत्र 1 महिना होऊन झालेला आहे, दुसरं पत्र आता अजून पाठवलेलं आहे. तरी अगर महानगरपालिका कोणता अहवाल विभागीय आयुक्ताला पाठवत नसेल तर मला एक तर आयुक्तांची कॅबिन बंद करावं लागेल, नाही तर आयुक्तांची खुर्ची आणून मला राजकमलला बांधावं लागेल. ह्या सगळा प्रकार मी करेल. अगर मला सामान्य जनतेला अगर न्याय देऊ नाही शकलो तर मला शिवसेना स्टाईलमध्ये आंदोलन करावं लागेल. मी अजून आमच्या आयुक्त मॅडम यांना विनंती करतो, त्यांनी याकडे लक्ष घालावे आणि त्वरितल्या त्वरित कारवाई करावी हे विनंती करतो.